प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख bacchu kadu यांनी मुख्यमंत्र्यांना टोला लगावला आहे. फडणवीस साहेब बोला नाही तर मारणार टोला अशा शब्दात कडूंनी फटकारलं. अकोल्यात प्रहार पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या गौरव सोहळ्यात bacchu kadu बोलत होते. यावेळी त्यांनी अर्थमंत्री ajit pawar यांना देखील टोला लगावला आहे. दादांची दादागिरी किती आहे यावर बारामतीत कान उघडणी करू असा इशारा त्यांनी दिला आहे. काय म्हणाले bacchu kadu बघूया.
काळामध्ये आणि हाताला असणारी अवस्था जर आम्ही पाहिली, काय झालेला आम्ही पाहतोय, काश्मीरवरचा जो हल्ला झाला, 28 लोक मृत्युमुखी पडले, 2 लोक आले आणि दोघांनी 28 लोकांना मारलं. त्यांना तर मला वाटते तोफी समोर आणून चिथोळ्या करून टाकल्या पाहिजे. पण दुसरी जबाबदारी या देशातल्या चौकीदारांना स्वीकारली नाही पाहिजे का? खाऊंगा असं म्हणणारा चौकीदार, भ्रष्टाचारामध्ये अव्वल असणारा हा देश समोर जात आहे आणि इथं थांबला नाही तर दोन पाकडे इथं तरी चौकीदार मात्र बिहारमध्ये सभा घेत, त्याचाही निषेध झाला पाहिजे, त्याचाही निषेध झाला पाहिजे. का बरं 2000 लोक होते, त्या पर्यटकावर हल्ला होऊ शकतो ही माहिती असताना सुद्धा आम्ही एवढं दुर्लक्षित त्या ठिकाणी का केलं? मित्रांनो, सांगायचं तात्पर्य, आपला हा विषय जरी नसला, कोणावर टीका टिप्पणीचा विषय जरी नसला, तर लक्ष लक्षात ठेवा का राज्यामध्ये आणि देशामध्ये जात आणि धर्म हा नेहमी फडकत राहिला पाहिजे. याचे झेंडे तुमच्या आमच्या हातात आणि डोक्यात असले पाहिजे. म्हणून काँग्रेस पासून तर भाजपापर्यंत सगळेच IT sale यांचे रोज हे काम करते. रोज रोज सकाळी एक पोस्ट टाकला जातो, ज्यामुळे तुमचे माथे, तुमच्या डोक्यातला विचार हक्काच्या लढाईच्या व्यतिरिक्त धर्मजातीच्या लढाईमध्ये लागला पाहिजे. तुम्हाला व्यवस्थित त्याच्यातून काढण्याचा प्रयत्न केला जातो. मग इथल्या गरीबाच्या घराचा प्रश्न संपला पाहिजे, आमच्या डोक्यातून नसला पाहिजे. इथं शिक्षणाची अवस्था काय झाली ते आमच्या डोक्यात नसलं पाहिजे. इथं आरोग्यासाठी काय तळमळ करून मरत, यवतमाळची एक 12 वर्षाची महिला ते हापसी दुरुस्त होत नाही म्हणून नदीवर जातं आणि नदीत डुबून मरतं. ही अवस्था भारताच्या 75व्या वर्षात. 14 तारखेला खामगावात ज्याचं घर त्याच्या बाजूला असल तिथे रक्तदान करून सगळ्यांनी ते आंदोलन पुन्हा पेटतं ठेवायचं आहे. 2 तारखेला पहिली सभा बारामती अजितदादा पवारच्या घरासमोर होणार आणि तिथे आम्ही सांगणार की तुम्हाला जातीभेद धर्मभेद परवडला पण अर्थभेद नाही परवडला. अर्थभेद म्हणजे समजलं नाही?
आमदाराले 2.5 लाख रुपये महिना, गावातल्या तलाठ्याले 40,000 रुपये महिना, 40 ते 45,000 रुपये महिना, आणि ज्याले दोन पायी नाही त्याला 1500 रुपये महिना. ही आहे अर्थव्यवस्था, ही अर्थव्यवस्था. तुरीची डाळ केली ते आम्ही पाहतोय चौपटच्या भावानं जातं. आम्ही जे शर्ट घालतोय त्याच्या क्विंटलाचे भाव काढले तर मित्र, आम्ही सांगतोय 7-5 हजाराचा कापड आपण तयार केला आणि तो जर विकला बाजारात तर त्याला 25,000 रुपये क्विंटलचे भाव. हा अर्थभेद आहे. आम्ही जातीभेद आणि धर्मभेदावर लढणारी माणसं नाही आहे, आम्ही अर्थभेदावर लढणार आहोत. आणि म्हणून अजितदादाची दादागिरी किती आहे ते आम्ही खुद बारामतीत जाऊन सांगणार आहोत. त्याला तिथं जाऊन त्यांचे कान उभारणी करणार आहोत. आणि 2 तारखेला सुरू होणारा हा प्रवास, ही रॅली, 2-3 तारखेला पंकजाताई मुंडे, 4 तारखेला बाबासाहेब पाटील, 5 तारखेला राठोड आणि राठोडच्या घरासमोर अकोला, बुलढाणा, वाशिम, अमरावती, वर्धा या सगळ्या कार्यकर्त्यांना 5 तारखेला 9 वाजेपर्यंत यवतमाळला यायचं. तुमची तयारी आहे याची? असं समजा लग्नच आहे आपल्या कोणातल्या. मग तुम्ही म्हणा, याले वाहना काय झाले. मी अपंग दिव्यांग बांधवावर माझा विश्वास आहे. अगर आपने अगर ठाम दिया तो हर किसी को हलना पड़ता है, वो हलाएंगे किसी कोई भी हालत में. आणि तुम्ही एकदा जर विचार केला तर आम्ही पाहतोय 5 तारखेला 9 वाजेपर्यंत तुम्हाला यवतमाळला यायचं आहे. तिथून आपण जायचं आहे Nagpur कडे रवाना होऊ आणि मग मुख्यमंत्री आणि नितीनजी गडकरी, कार्यसम्राट, डांबराचे रोड कॉन्क्रिटीकरण करणारे आमचे मंत्री. लोक आता म्हणते का डांबरीकरण बरं होतं पण कॉन्क्रिटीकरण परवडलं नाही. आणि अकोल्यात तर अशी अवस्था आहे, किती ठिकाणी रोड फाटला पताच लागत नाही. आणि मग त्या सगळ्या मंत्र्यांना निवेदन देत आणि थोडं आंदोलनाचं रूप बदलवलं. आपण 1 लाख लोक जमा करणार होतो Nagpur ला. दुःख मित्रांनो हे आहे का आमच्या कापसाला भाव देतो म्हणून सुद्धा आम्हाला तो भेटत नाही. कर्जमाफी सातबारा कोरा कोरा म्हणणारे devendra fadnavis आता त्याच्या बाबतीत ते काय बोलायला तयार नाही. आणि आम्ही त्याला सांगणार आहोत 6 जूनला का आता बोला बोला, नाहीतर मग आम्ही मारणार तुम्हाला टोला टोला करणार. तुम्हाला बोलतं दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
या देशातला कष्टकरी जे काही असेल, कामगार असेल, कटले वाहणारा असेल, आमचा फेरीवाला असेल, हा सगळा कष्ट करणारा माणूस अजूनही आम्ही पाहतोय उपचारापासून टळतं, शिक्षणापासून अलिप्त राहतं, घर त्याच्या नशिबी येत नाही. ही लढाई मित्र हो जाती धर्माची नाही, म्हणून तिरंगा आमच्या डोक्यात आहे. तुमच्या आमच्या डोक्यातला स्वार्थ भावना बाहेर काढून टाका. मैं कहां बैठा हूं इससे बजाय मैं किसके लिए खड़ा हूं, ये बहुत महत्वपूर्ण होता है. जिथं पाय मारत तिथं पाणी पाडल्याशिवाय राहणार नाही, नक्की तुम्हाला सांगतोय. आज आपल्या 19 मागण्या, त्याचा शासन निर्णय निघाला नाही. काल परवा मी मुख्यमंत्र्याला मेसेज केला, फोन केला, त्यांनी सांगितलं, म्हटलं तुम्ही 6 जून पर्यंत 21 मागण्याचा GR निघाला पाहिजे आणि 21 मागण्याचा GR निघाला नाही तर आंदोलन कुठल्याही क्षणी कुठल्याही पद्धतीनं भडकू शकतं. 6 जूनला जे आम्ही करतोय ते कर्जमाफी, मजुराचे प्रश्न घेऊन आणि दिव्यांगाचे 6,000 रुपये, 6,000 रुपये महिन्यासाठी आपण लढतो आहे आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांची उपस्थिती प्रार्थनीय आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.